प्रचाराच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. सगळे मागवा तिथं चुचू करत बसले, बाजूला व्हा. बसा खाली या. खाली. अत्यंत महत्वाचं आहे हे आपण लक्षात घ्या. मोदी म्हणतोय आम्ही 400 पार. मोदींना माझा सवाल आहे, तुमचा असताना 400 पार असाल मग दिवसाला 5 सभा कशाला करता? तुम्ही असा सल्ला दिला आम्हाला की तुम्ही आता प्रचार करू नका, 2029 ला तयारीला लागा. मग तुमचं असणारं सगळं हेलिकॉप्टर हवेबंद फिरते का? मित्रो, मोदी 400 पास वगैरे नाही, मोदी 200च्या आतमध्ये आहे, एवढं लक्षात घ्या. MA ची स्वतःची डिग्री दाखवली का? तशाच पद्धतीने हा त्याचा एक जुमला आहे की 400 पार. म्हणजे लोकांना असं वाटलं अरे झाले 400 पार याचे, पण खऱ्या अर्थाने मोदी 200 पार सुद्धा करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून दर दुसऱ्या दिवशी मोदी नाही तर अमित शहा मुंबईमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि जिथे तुम्ही म्हणाला होतात की आम्ही असं 48च्या 48 जागा जिंकू, तिथे आता दर दिवसाला तुम्हाला यावं लागते. मोदीची हवा संपली आहे म्हणून आपण असं एक लक्षात घ्या. मोदीची हवा संपलेली आहे आणि म्हणून आता भाषा बदलली की बाबासाहेब आले तरी संविधान बदलू शकणार नाही.
अरे काय माणूस आहे यार तू.
ए राजा खाली बस. तू कुठल्या पेपरचा रिपोर्टर आहेस? आणि म्हणून आता मोदी असे म्हणायला लागले बाबासाहेब आले तरी घटना बदलू शकणार नाही. अरे नालायका, बाबासाहेब येणार नाही हे मी सांगतो ना नातू म्हणून. 6 डिसेंबर 56 बाबासाहेब निघून गेले आपल्यातून, त्यांचं कालकथित झालं. मोदी तुझ्या घरातला असणारा तुझा आजा तरी परत आलाय का एवढं मला सांग.
तुझ्या घरातला आजार आला नाही तर माझा आजार सुद्धा येणार नाही, हे सत्य आहे. आता सामान्य माणसं ज्यावेळी शपथ घेताना काय म्हणतात समोरचे, तुझ्या आईची शपथ, तुझ्या बापाची शपथ किंवा माझ्या लेकराची शपथ. पण तो माझी शपथ घेऊन तो कधीच म्हणत नाही. का मेला तर तू मरशील, मेला तर आई मरेल, पोरग मरेल. तसं मोदीचं आहे, मोदीचंही तसंच आहे. तू कोणाला म्हणतोय? बाबासाहेबांना म्हणतोय, धरून म्हणतोय की बाबासाहेब आले तरी घटना बदल. अरे बाबासाहेब येणार नाही तर घटना बदलणार कुठून? प्रश्न आहे की तू बदलणार आहेस की नाही हे पहिल्यांदा सांग. जनता ही विचारते की उद्या नरेंद्र मोदी पंतप्रधान झाला तर घटना बदलणार नाही की ती सांग. ते सांगत नाहीये. तर आपण जे करत असतो, तुझ्या आईची शपथ, तुझ्या बापाची शपथ, तुझ्या पोराची शपथ, म्हणजे मेला तर त्याचा पोरग मेलं, त्याची आई मेली, त्याची बाप मेला, मी आपला जिवंतच राहील. तसं मोदीचं असताना हे शपथीचं नाटक आहे. मोदी हा घटना बदलणार हे आपण असताना लक्षात घ्या.